ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखिल भारतीय मराठा महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी संभाजी दहातोंडे पाटील यांची निवड. अखिल भारतीय मराठा महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिवाजीराव शिंदे सभागृह, मराठा मंदिर, मुंबई येथे महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. महाराष्ट्रभरातून आलेल्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत सभा पार पडली. या सभेत संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी संभाजी दहातोंडे पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यासह राज्य कार्यकारिणीची पुनर्बांधणी करताना पुढील पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. विलास शंकरराव देसाई यांची राज्य सचिव, राम मुळे उपाध्यक्ष विदर्भ अकोला, महेश सावंत उपाध्यक्ष मुंबई कोकण, अनिल ताडके उपाध्यक्ष पुणे यांची निवड करण्यात आली. सभेदरम्यान गेल्या वर्षातील उपक्रम, संघटन वाढ, सामाजिक प्रकल्प सामाजिक प्रकल्प, युवकांचा वाढता सहभाग आणि राज्यातील मराठा समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक गरजांवर सविस्तर चर्चा झाली. आगामी वर्षासाठी मोठ्या प्रमाणात संघटन विस्तार आणि समाजहिताच्या उपक्रमांना गती देण्याचं ठरलं. नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे उपस्थितांनी स्वागत केलं असून त्यांच्या नेतृत्वामुळे महासंघाचे कार्य अधिक प्रभावी आणि सक्षमपणे पुढे जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.